हृदयस्पर्श have a heart फाउंडेशनच्या वतीने किराणा घराण्याच्या प्रख्यात गायिका विदुषी सावनी शेंडे यांच्या गायनाचा बहारदार कार्यक्रम PYC Gymkhana येथील सभागृहात संपन्न झाला. या कार्यक्रमप्रसंगी डॉक्टर सुधीर भाटे, संस्थापक हृदयस्पर्श, doctor Sameer Bhate, captain doctor Ajay Badamikar, Vivek Deshpande, colonel Nikhilesh Paradkar आदी मान्यवरांच्या बरोबरच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सावनी शेंडे यांनी मारू बिहार रागातील रतिया मैतोने सुरुवात केली. वसंत बहार व अन्य रागातील विविध गाणी सुरेलपणे सादर करून रसिकांची मने जिंकली. यावेळी बोलताना डॉक्टर सुधीर भाटे यांनी हृदयाच्या आरोग्यासाठी जनजागृती व्हावी यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन केल्याचे नमूद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद कुलकर्णी यांनी केले.
नमस्कार, मी विवेक देशपांडे, हृदयस्पर्श have a heart फाउंडेशनचा एक ट्रस्टी. डॉक्टर सुधीर भाटेंनी स्थापन केलेल्या या have a heart फाउंडेशनतर्फे आज आम्ही सावनी शेंडे यांच्या शास्त्रीय संगीत व उपशास्त्रीय संगीताचा कार्यक्रम आयोजित केला होता. भूषण गोखले, डॉक्टर सुधीर भाटे, डॉक्टर समीर भाटे, कॅप्टन बदामीकर, कर्नल निखिलेश पराडकर आदी मान्यवर या कार्यक्रमास व PYCचे चेअरमन, सेक्रेटरी आदी पदाधिकारी पण उपस्थित होते. नागरिकांनी व PYCच्या मेंबरांनी उदंड प्रतिसाद देऊन आमच्या कार्याला उदंड शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.